नमस्कार मंडळी, मी सॅम कोळे, सॅम सफरनामा ब्लॉग युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. कसे आहेत मंडळी, बरे आहात ना? काळजी घ्या. सो मंडळी, नवरात्रोत्सव चालू आहे, सगळीकडे धूमधाम अगदी जोरदार नवरात्र सेलिब्रेट केली जाते. आज आपण बोरिवलीमध्ये जाणार, बोरिवलीमध्ये ईस्टमध्ये बऱ्याचशा देवी आहेत, त्यांचं दर्शन घेणार आहोत. सो माझ्यासोबत सागर आहे, आम्या आहे, आम्या त्याचबरोबर सागर आपल्या संपूर्ण देवींचं दर्शन घेणार आहे. सो सागर सोबत मी ओळख करतो. सागर हा फिल्म इंडस्ट्रीमध्ये मेकअप आर्टिस्ट म्हणून काम करतो. काय सांगशील सागऱ्या, नवरात्रीच्या शुभेच्छा तर दे भाई, लाजतोय.
नमस्कार मंडळी, माझं नाव सागर जालिंदर काळे. मी फिल्म इंडस्ट्रीमध्ये मेकअप आर्टिस्ट म्हणून काम करतो आणि हे दोन आहेत आपले मित्र, खास फिल्म इंडस्ट्रीमधलेच आहेत हे पण. यांचे चॅनल तुम्ही जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि तुम्हाला सर्वांना सर, तुमच्या प्रत्येक कुटुंबांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
दुसरे एक मित्रांनो तुम्हाला ओळख करून देतो, माझ्यासोबत अमित सर आहेत. अमित सर ॲक्च्युली सर आहे, पण माझा जवळचा मित्र आहे, कारण की चांगल्या एका मोठ्या पदावरती तो काम करतोय. म्हणजे धर्मवीर 2 हा सिनेमा आला, त्याचं आर्ट दिग्दर्शन म्हणजे कलाक्षेत्र हे त्यांनी पाहिलंय. सो त्याचंही यूट्यूब चॅनल आहे अमित फिल्मी बॉय म्हणून. त्या सगळ्यांनी मंडळी जे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांनी सगळ्यांनी अमित फिल्मी बॉय या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्राला सपोर्ट करा. तर अमित सर, काय सांगाल तुम्ही?
जय शिवराय मित्रांनो, माझं नाव अमित चिंचगरकर. मी फिल्म इंडस्ट्रीमध्ये गेली 14 वर्ष काम करतोय. माझा धर्मवीर 1 आला होता आणि धर्मवीर 2 सुद्धा आलो. आता महापरिनिर्वाण सुद्धा येणार आहे. तर मित्रांनो, आम्ही दोघेही समीर कुले आणि मी, आम्ही फिल्म इंडस्ट्रीतच आहे आणि हा आपला भाऊ सागऱ्या. माझ्या सगळ्या सबस्क्रायबरला समीर श्याम सफरनामा ह्या चॅनलला सगळ्यांनी मनापासून सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका, कारण आपले सगळे दापोलीकर आहेत, कोकणकर, त्यामुळे सबस्क्राईब तर झालंच पाहिजे. आणि मित्रांनो, माझं चॅनल अमित फिल्मी बॉय या चॅनलला सगळ्यांनी मनापासून सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा, ठीक आहे. आणि सगळ्यांना नवरात्रीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींना मी एकच सांगेन, कुठे अत्याचार होत असेल तिथं आवाज उचला.
तर हे दोन आपल्यासोबत मित्र आहेत आणि आपण आता बोरिवली ईस्ट मधील आहेत ज्या देव त्या सगळ्यांचं दर्शन घेणार आहोत. सागरे आपल्याला खास मदत करणार आहे, कारण की तो देवीपाड्यामध्येच राहिलाय. तो चला तर मंडळी, आपण हळूहळू पुढे जाऊया आणि देवीचं दर्शन करूया.
सुरेंद्र बळवंत राऊत, सावळी नवरात्र मंडळ, MHB colony, Magathane, Borivali पूर्व. 1990पासून याची स्थापना केलेली आहे. गेली 34 वर्षे या देवीची स्थापना करत आलेले हे मंडळ आहे. गेल्या 3 वर्षापासून मी इथे सेवारत कार्य करत आहे आणि ही जी देवी आहे ही नवसाला पावणारी देवी आहे आणि जे जागृत देवी आहे. जे पण आपण नवस केला तो नवस पूर्ण करणारी ही देवी आहे. आणि ह्या देवीचा जी स्थापना केली आहे त्या देवीचं नाव आहे शैलपुत्री देवी, जी हिमालय पर्वतापासून उगम झालं आणि हिच्या नवदुर्गामधलं पहिलं रूप आहे जानी मानी रूप आहे आणि ते लास्ट नवदुर्गा रूप आहे. आणि म्हणून हिमालय पर्वत नाव पडल्यामुळे तिचं नाव शैलपुत्री नाव ठेवण्यात आलेलं आहे.
आपलं आता नवसाची कुलस्वामिनी या मंडळाच्या देवीचं दर्शन घेऊन झालेलं आहे.
ठीक आहे.
तर जाणार आहोत आपण आता पुढच्या देवीचं दर्शन घेण्यासाठी. चला तर मग मी आलेलो आहे बोरिवली इथे ओम मित्र मंडळ आणि देवीच्या मंडळाचं नाव आहे बोरिवली कुलस्वामिनी. हे बघा पाहत आहे मित्रांनो, खूप सुंदर असा त्यांनी देखावा तयार केलेला आहे. तुम्हाला येतात बघा नवरात्रीमध्ये हा उत्सव, मराठी उत्सवामध्ये मराठी लोकांच्या मध्ये जो जोश आहे, जल्लोष आहे, तो आपल्या या मुलांच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळतो. पाहत दाखवतो तुम्हाला. हे बघा कसे छोटे मोठे सगळे कार्यकर्ते कसे बसलेत, मजा घेत आहेत. हा.
नमस्कार मंडळी, आपण आलो आहोत बोरिवली ईस्टमध्ये टाटा पॉवर या ठिकाणी. बोरिवलीची कुलस्वामिनी या देवीचं दर्शन घेतलं आहे आणि या मंडळाचे काही पदाधिकारी इथे आता उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सर्व पाहिल्यानंतर सुंदर अशी मूर्ती मागे पाहायला मिळते. दादा, काय सांगाल, तुमचं नाव आणि मंडळाची थोडक्यात माहिती?
नाव?
माझं नाव सचिन भोईर आहे. हे माझे सहकार्य महेश बोबडे करून. आम्ही सुरुवात केली आहे 2001 पासून नवरात्रीची. आम्ही पहिले होते नॅशनल पार्कच्या आतमध्ये, नंतर आम्ही जसं जसं इथे आलो बाहेर आणि आमचा हा प्रोग्राममध्ये 9 दिवस मोठे मोठे कार्यक्रम होतात, जसं रक्त शिबिर, लहान पोरांचे कार्यक्रम, मोठ्या पोरांचे कार्यक्रम, असे 9 दिवस कार्यक्रम जोरदार होतात. नंतर आमची महाआरती असते पूर्ण लेडीजसाठी. लेडीजसाठी आम्ही तुळशी वाटप करतो, लेडीजसाठी हळदी कुंकू, सर्व मोठे मोठे प्रोग्राम आमचे चालू असतात.
नवरात्रीचे 9 दिवस चाळीमध्ये आनंद उत्सव साजरा केला जातो आणि हे दिवस म्हणजे आनंद देणारेच दिवस आहेत, तर ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्याबद्दल आम्ही एकदम उत्सुकच असतो. आमचे जे प्रोग्राम असतात ते एकदम मस्त असतात. तुम्ही आले बघायला तर रात्री तर तुम्हाला समजेल, ते पण आता समजणार नाही दुपारी.
बरोबर.
एकदा रात्री या तुम्ही.
बरोबर.
दादांना दादा काही सांगतील दोन शब्द मंडळाबद्दल.
माझे नाव महेश बोबडे. मित्र मंडळ सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाचा नवीन आहे. मंडळाला 24 वर्ष झालेली आहेत सार्वजनिक नवरात्रोत्सव करता करता आणि पुढच्या वर्षी मंडळाचं 25वं वर्ष आहे. 24 वर्ष आपण वेगवेगळ्या प्रकारच्या देवीच्या मूर्ती बसवतो. 2023मध्ये आपल्या मूर्तीचा मुंबईमध्ये सेकंड क्रमांक आलेला आहे आणि यावर्षी आपण पहिला क्रमांक येईल अशी अपेक्षा बाळगतो. त्याचप्रमाणे मंडळातर्फे 9 दिवस वेगवेगळे उपक्रम घेतले जातात, ज्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, लहान मुलांच्या चित्रकला स्पर्धा असेल, हळदी कुंकू प्रोग्राम असेल, महिला सशक्तीकरण प्रोग्राम असेल, असे वेगवेगळे प्रोग्राम आपण इथे ठेवतो. आणि गरब्यामध्ये म्हणा, विसर्जन मिरवणूकमध्ये महिलांचा फार मोठा याच्यामध्ये सहभाग असतो, कारण की सगळ्या मिरवणुकीत बघताल तर सर्वात जास्त महिलाच असतात. आणि आता बोरिवली ईस्टमध्ये ओम मित्र मंडळ हे एक मोठं मंडळ आणि मोठे नवरात्री उत्सव साजरा करतो आणि याची विसर्जन मिरवणूकही फार जोरदार असते.
नवरात्रीचे 9 दिवस सर्वांनी मजा, एन्जॉय, मस्ती, धमाल करा. माझ्याकडून तुमच्या मंडळाला खूप खूप शुभेच्छा. बोरिवलीच्या कुलस्वामिनीचा खूप छान पद्धतीने तुम्ही आम्हाला माहिती दिलीत, आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल thank you so much.